नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो जर पाहिलं तर जी काही सोयाबीन हमीभावाने खरेदी केली जाणार होती त्याच्या संदर्भात जर पाहिलं तर सोयाबीनसोबत मूग असेल, उडीद असेल, धान असेल या पिकांची सुद्धा हमीभावानं खरेदी करण्यासाठी जी काही नोंदणी आहे ती तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार होती आणि त्याच्याच संदर्भातील
याच्यामध्ये आपण पाहू शकताय की महाराष्ट्र शासन सहकार व पणन उद्योग विभाग यांच्यामार्फत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमधील हमी भाव खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी व खरेदी सुरू करण्याबाबतचं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी केली जाणार आहे आणि पंधरा नोव्हेंबरपासून पुढचे नव्वद दिवस ही खरेदी प्रत्यक्षामध्ये केली जाणार आहे.
त्याच्यामध्ये कशा पद्धतीची नोंदणी वगैरे असेल. त्यानंतर मग आता मोठ्या प्रमाणात चर्चा केली जात आहे की जे काही तुमचं नोंदणी करत असताना तुम्हाला शेतकऱ्याचं जे काही असेल तर ते बायोमॅट्रिक लागेल. त्यानंतर ज्यावेळेस तुमचा नंबर येईल आणि तुम्ही खरेदी करत असताना, विक्री करताना त्यावेळेससुद्धा तुम्हाला तुमचं बायोमॅट्रिक द्यावं लागेल. याच्यामुळे एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक नाराजी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस नोंदणी सुरू होईल त्यावेळेस संपूर्ण गोष्टींचा उलगडा वगैरे होणार आहे. सुरू करण्यासाठीचं नोंदणी दिलेलं आहे, पत्रक दिलेलं आहे. लवकरच ही नोंदणी सुरू होईल. एक दोन दिवसात नोंदणी सुरू झाल्याच्या नंतर सविस्तर त्याची नोंदणी कशा पद्धतीनं असेल, काय प्रोसेस असेल, संपूर्ण माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणारच आहोत.